नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकरी बंधूंनो, महसूल विभागात डिजिटल क्रांती होय. डिजिटल सातबारा 8-अ आणि फेरफार उतारे कायदेशीरदृष्ट्या वैध ठरवण्याचा ऐतिहासिक निर्णय मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याचा शासन निर्णयसुद्धा झालेला आहे. तर या निर्णयामुळे डिजिटल सातबाराला अधिकृत मान्यता मिळालेली आहे. फक्त 15 रुपयेमध्ये अधिकृत उतारा उपलब्ध होणार आहे. तलाट्याच्या सही स्टॅम्पची गरज संपली. डिजिटल स्वाक्षरी, QR code आणि 16 अंकी पडताळणी क्रमांक असलेले सातबारा 8 व फेरफार उतारे सर्व सरकारी, निमसरकारी, बँकिंग व न्यायालयीन कामासाठी पूर्णपणे वैध आहे. हा निर्णय शेतकरी, जमीनधारक आणि सामान्य नागरिकांसाठी सुविधा, पारदर्शकता आणि वेगवान सेवा याचा नवा अध्याय लिहितोय. राज्यातील जनता या निर्णयाचे स्वागत करेल अशी खात्री या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. तर डिजिटल महाराष्ट्राच्या दिशेने आणखी एक मोठे पाऊल असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.